मित्रो नमस्कार. Jan Sanvad या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपण आज महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, त्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि त्या महायुती सरकारचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ, पालकमंत्री बरेच महिने यावर वाद चालू होता, तो आजही या ठिकाणी चालू आहे. फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जो शंभर दिवसाचा जो रोड मॅप या ठिकाणी तयार केला होता, मग त्या त्या ठिकाणी कृषी खातं असेल, त्या ठिकाणी गृह खातं असेल, त्या ठिकाणी आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सर्व खात्याशी निगडीत एक रोडमॅप तयार केला आणि नेमकं आपण शंभर दिवसात काय करणार आहोत सरकारच्या वतीनं अशा प्रकारचं त्यांनी एक निवेदन केलं आणि त्यावर काम सुरू झालं. परंतु त्या शंभर दिवसाच्या रोडमॅपमध्ये त्यांनी नेमकं काय केलं हे काही हे हे पण त्याबद्दल काही फारशी माहिती या ठिकाणी बाहेर आली नाही आणि त्यावर चर्चा पण नाही झाली. हे सरकार आलं या ठिकाणी, सरकार आल्या आल्या या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जो संतोष देशमुखची जी हत्या झाली आणि त्या हत्या झाल्यानंतर राज्यभर जे वादळ या ठिकाणी वातावरण तयार झालं आणि मग त्यांच्यात मंत्रिमंडळातले एक मंत्री धनंजय मुंडे यांच्या भोवती या ठिकाणी संतोष देशमुखच्या हत्येमध्ये त्यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांचा हात आहे अशा प्रकारचे आरोप झाले. ते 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 प्रकरण या ठिकाणी कोर्टामध्ये या ठिकाणी चालू आहे, त्याचा काय निर्णय होईल ते आज आपण काही सांगू शकत नाही. ते सर्व सर्वसाधारण दोन तीन महिने चाललं, म्हणजे महायुती सरकारमधलेच आमदार मंत्र्यांच्या विरोधात भरमसाठ आरोप करत होते आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी त्यांच्याकडे बघत होता.
त्यानंतर महायुती सरकारने जी पीक विमा योजना या ठिकाणी आणली होती एक रुपयामध्ये, आणि मग त्या पीक विमा योजनेमध्ये कसा भ्रष्टाचार झाला, कशा पद्धतीनं शेती नसताना सुद्धा या ठिकाणी विम्याचे पैसे घेतले गेले, अशा प्रकारचे आरोप झाले. त्याची चौकशी होते की नाही होते ती काही माहीत नाही, पण हे वादळ महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उभं राहिलं. त्यानंतर आपण एक बघितलं की शिक्षण भरती जो भाग आहे, शिक्षकांची भरती जो प्रकार आहे तो दोन हजार बारापासून ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं त्यांनी शिक्षक भरतीवर त्या ठिकाणी बंदी आणली होती आणि ती आज तागायत आहे. परंतु वेगळ्या मार्गाने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही भरती क्रिया भरती प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली गेली. त्या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवत असताना अनेक ठिकाणी बोगस शिक्षक आणि बोगस शालार्थ I D काढून त्यांना वेतन चालू केलं गेलं. बेकायदेशीर नेमणुका झाल्या. संस्था चालकांकडून त्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार या ठिकाणी झाला आणि ते लोन या ठिकाणी पुरतं नागपूर पुरतं मर्यादित नाही आहे, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि गेली दोन तीन महिने सारखं हे प्रकरण या ठिकाणी मीडियावर याची चर्चा होते, पण सरकारची याबाबत काही कोणतीच भूमिका या ठिकाणी आपल्याला घेताना दिसत नाही. मुख्यमंत्र्यांनी अनेक ठिकाणी काही घडलं की आम्ही एस आय टी नेमू आणि चौकशी करू असे ते वारंवार सांगत असतात, परंतु या शिक्षक बोगस भरतीच्या बाबतीमध्ये अजूनही मुख्यमंत्री याबाबत आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्यास या ठिकाणी ते तयार नाही. मग अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघितलं की पीक विमा योजना असेल, शिक्षक भरती असेल, मध्यंतरीच्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली. त्याही ठिकाणी मोठा अपहार झाल्याची चर्चा आज आपण या ठिकाणी वेगळ्या माध्यमातून बघतोय. आणि मग सरकार दर महिन्याला आपण बघितलं की महायुतीचं सरकार त्यांनी निवडणुकीच्या अगोदर जो लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली आणि ही योजना आणल्यानंतर जवळपास दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आम्ही देऊ, आणि ते दिले पण त्यांनी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पामध्ये एवढ्या मोठ्या रकमेची तरतूद करणंही त्या ठिकाणी शक्य नाही. आणि मग सरकार स्थापन झाल्यानंतर दर महिन्याला असा एक प्रश्न पडतो की लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आणायचे कुठून? आणि मग वेगवेगळ्या समाज कल्याण खात्याकडनं या ठिकाणी रक्कम वळवली जाते. मग त्या ठिकाणी एस टी, ओबीसी आणि एस सी या मुलांना उच्च शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप या ठिकाणी दिली जाते सरकारतर्फे, ती स्कॉलरशिप मिळेल की नाही अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारकडे पैसा नाही आहे, पण वेगवेगळ्या खात्यामध्ये जो पैसा आहे, प्रामुख्याने तुमचं समाज कल्याण खातं जे आहे, सामाजिक न्याय खातं, या सामाजिक न्याय खात्यासाठी केंद्र सरकारकडूनही काही निधी त्या ठिकाणी उपलब्ध केला जातो. मग अशा प्रकारे गेली दोन तीन महिन्यापासून आपण बघतोय की सरळ सरळ या ठिकाणी सामाजिक न्याय खात्याचा निधी लाडकी बहिणींना पैसे देण्यासाठी या ठिकाणी वळवला जातोय. हे आपण या ठिकाणी या महाराष्ट्रातली या महायुती सरकारचं जो काही प्रकार या ठिकाणी चालू आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आणि मग गेल्या सहा महिन्यामध्ये असा जनतेच्या हिताचा असा कोणताही कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आपल्याला बघायला मिळत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये अजून काही आश्वासनं त्यांनी या ठिकाणी दिली होती की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफी देऊ, वीज वीज बिल आम्ही बिल आम्ही माफ करू, अशा प्रकारच्या घोषणा केल्या होत्या. परंतु शेतकऱ्यांना ते कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही आणि याचं कारण बी ते सांगू शकत नाही, कारण सरकारकडे पैसाच नाही आहे. आणि मग पैसा नसेल तर कर्जमाफी देणार कुठून? असं ते त्रांगडं या महाराष्ट्रात गेली सहा महिने आपण या ठिकाणी बघतोय. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, काही ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुरू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये मोठं असंतोषाचं वातावरण या सरकारच्या बाबतीमध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि मग आपण या ठिकाणी एक आढावा घेतला असता गेल्या सहा महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये पूर्ण अपयशी ठरलेले.
आणि मग एकमेकांवर कुरघोड्या करण्यामध्येच त्यांचा वेळ या या ठिकाणी प्रामुख्याने जातोय की महायुतीमध्ये जे तीन घटक आहेत, म्हणजे भाजप आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार आहे, शिवसेना, शिंदे सेना आहे, यांच्यावर कुरघोड्या करण्यातच त्यांचा वेळ प्रामुख्याने या ठिकाणी जातोय. परंतु मोठ्या प्रकारे म्हणजे त्या ठिकाणी काही निर्णय घेताना सरकार या ठिकाणी दिसत नाही. मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्या ठिकाणी सिंचनाच्या योजना असतील, शेतकऱ्यांना वाजवी भाव त्या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचा कोणताही निर्णय या ठिकाणी सरकार घेताना दिसत नाही. आणि म्हणून गेल्या सहा महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. म्हणजे त्यांना या ठिकाणी आपण म्हटलं तर दहापैकी किती गुण दिले पाहिजे, तर मला वाटतं एक किंवा दोन गुण देण्यापलीकडे या सरकारचं काम काही या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी एवढं पाशवी बहुमत मिळूनही यशस्वी सरकार चालवता येतं अशातला काही भाग नाही. बहुमत किती मिळू द्या, पण त्या ठिकाणी त्या महायुती सरकारमध्ये किंवा त्या नेत्यांमध्ये जी एक वाक्यता पाहिजे ती या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून एक एकेकाळी हा देशामध्ये नंबर एकचं राज्य प्रगतशील असं जी काही राज्य आपली जी या ठिकाणी होतं महाराष्ट्र, तो तोच महाराष्ट्र आज आपल्या आपल्या राज्याच्या पुढे या ठिकाणी तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू हे महाराष्ट्राच्या पुढे आपल्याला या ठिकाणी जाताना दिसतात दिसत आहेत आणि महाराष्ट्र पिछाडीवर या ठिकाणी जाताना दिसतोय. त्याला एकमेव कारण गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते राजकारण या महाराष्ट्राचा विकास करू शकत नाही, औद्योगिक विकास करू शकत नाही, शेतकऱ्यांच्या कल्याण त्या ठिकाणी करू शकत नाही, बेरोजगारांना ते न्याय देऊ शकत नाही. अशा प्रकारचं सरकार या ठिकाणी आज आपण बघतोय. आणि मला वाटतं की जनतेने आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील तर आपल्याला रस्त्यावर येऊनच या ठिकाणी सरकारच्या विरोधात भूमिका घेऊन आपले प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील असं मला या ठिकाणी वाटतंय. धन्यवाद.